शिंदे गट आणि अजित पवार गटाचे हायकमांड हे दिल्लीत आहे, अशी टीका आज संजय राऊत यांनी केली आहे. राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, नेते मंडळींचे दौरे वाढतायत, यावरून आता टीकास्त्र सोडलं जात आहे. शिंदे गट आणि अजित पवार गटाचे हायकमांड दिल्लीत असल्याची टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत सध्या Nashik दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी लोकसभेच्या 48 जागा स्वतंत्र लढाव्या असं आवाहन देखील राऊतांनी केलंय.
लोकसभेच्या जागेसाठी असं नाही, मुंबईतल्या चर्चा मुंबईतच होतात. पण काँग्रेसच्या बाबतीमध्ये आमची भूमिका अशी राहिली की काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे. काँग्रेसच्या इकडल्या नेत्यांना वारंवार एका एका जागासाठी उठून दिल्लीत जायला लागू नये ही आम्ही त्यांची सोय पाहतो. प्रत्येक जागेसाठी काही वाद झाला तर दिल्लीत जावं त्यांना लागतं. जसं भारतीय जनता पक्ष आहे, शिंदे गट आहे, अजित पवार गट आहे, त्यांचं हायकमांड दिल्लीत आहे. पूर्वी शिवसेनेचं हायकमांड आमच्या हे मुंबईत आहे, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत, बाळासाहेब मुंबईत. आता शिंदे गटाचा हायकमांड अमित शहा आहे किंवा मोदीजी असतील, नड्डाजी, हे शिंदे गटाचं हायकमांड आहे, त्या तिथे जाऊन विचारा. आता अजित पवारांच्या संदर्भात काही महायुतीत चर्चा असेल त्यांना दिल्लीत अमित शहांना जाऊन भेटावं लागेल किंवा त्यांना JP नड्डांना जाऊन भेटावं लागेल, त्यांना विनोद तावडेंना जाऊन भेटावं लागेल. या सगळ्यांना आमचं तसं नाही आहे. आमचं सगळं जे आहे त्या महाराष्ट्रामध्ये आहे. काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत असल्यामुळे आम्ही असं ठरवलं की सगळे एकत्र बसू आपण दिल्लीमध्ये. आमचा निर्णय काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा निर्णय झालेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा निर्णय झालेला आहे. वंचित आणि आमची चर्चा महाराष्ट्रातच होते, त्यांना दिल्लीत जायची गरज नाही. आम्ही परत शेवटी मुंबईतच बसायचं आहे आम्हाला. ही त्यांची सोय, आमची नाही.
राऊत साहेब पण
आमचं संपूर्ण काही राज्यातच आहे.
राऊत साहेब पण भांडणात.
मला असं वाटतं शिंदे गटाने महाराष्ट्रातल्या 48 जागा लढायला पाहिजे आणि अजित पवारांच्या गटाने तितक्या जागा लढल्या पाहिजे स्वतंत्रपणे. म्हणजे आपण कुठे आहोत हे त्यांना कळेल, जनता कोणाबरोबर आहे. हां, समजून घ्या त्यांनी, समजून घ्यावं त्यांनी.
दरम्यान 22 आणि 23 जानेवारीला Nashikमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राज्यव्यापी अधिवेशन आहे. त्याच्या तयारीसाठी संजय राऊत Nashik दौऱ्यावर आलेत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.